नमस्कार, मी Tushar Deshmukh या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. आत्तापर्यंत आपण संघटनेच्या अधिकृत यूट्यूब हँडलवरती संवाद साधत होतो, परंतु आज मी वैयक्तिक Tushar Deshmukh official या यूट्यूब हँडलवर वरून आपल्याशी संवाद साधतोय. संवाद साधण्याचे मुख्य कारण म्हणजे आपण अनेक दिवसांपासून मुळात संवाद साधण्याचा मधला कालखंडात बंद होता. विनामुलाखतीसह पहिली निवड यादी घोषित झाल्यानंतर आज मी प्रथमच तुमच्याशी संवाद साधतोय. त्याचे मुख्य कारण म्हणजे आपल्या शिक्षक भरती परिवारातील अभियोग्यताधारकांपैकी व नवोदितांसाठी नुकतेच केंद्रीय शिक्षक पात्रता प्रमाणपत्र परीक्षा सी टी ई टी बाबत नोटिफिकेशन्स प्रकाशित झाले आहे. त्याचा आयोजन हे सेंट्रल ऑफ सेकंडरी एज्युकेशन यांच्याकडून एकोणीसाव्या केंद्रीय शिक्षक पात्रता प्रमाणपत्र परीक्षा अर्थातच सी टी ई टीचे आयोजन होत आहे. ह्यासाठी देशभरातील एकशे छत्तीस केंद्रावर ही परीक्षा घेण्यात येणार आहे. ह्यासाठी जवळपास देशभरातून पंधरा लाख विद्यार्थी ह्या परीक्षेला सामोरे जात असतात. सोबतच सी टी ई टी या परीक्षेसाठी बाहेर राज्यात अनेक परीक्षा केंद्र असल्याने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय की आपण लवकरात लवकर अर्ज दाखल करून घ्या. अर्ज दाखल करण्याचा दिनांक नुकताच सात तीन दोन हजार चोवीस ते दोन चार दोन हजार चोवीसपर्यंत रात्री अकरा वाजून एकोणसाठ परा मिनिटापर्यंत आपण हे अर्ज दाखल करू शकता. सोबतच आपल्याला हीही विनंती करतोय की आपण आपल्या राज्यात मुबलक परीक्षा केंद्रे असल्याने आपण लवकरात लवकर अर्ज दाखल करा, जेणेकरून आपल्याला राज्यातच किंवा आपल्या जवळच्या शहरात परीक्षा केंद्र मिळतील. त्या दृष्टीने आपण अर्ज दाखल करण्यास कुठलाही उशीर करू नये. दुसरी बाब, टी ई टी राज्य परीक्षा परिषदेकडून आयोजित करण्यात येणारी शिक्षक पात्रता प्रमाणपत्र परीक्षा ह्यापेक्षा सी टी ई टी ही उत्तीर्ण होण्यास सहजरित्या सोपी आहे. त्या तुलनेनं तो अभ्यासक्रम सोपा आहे. आणि दुसरी बाब, अभ्यासाच्या प्रवाहात असलेल्या सर्वांना जवळपास तज्ज्ञांच्या मते, विविध आत्तापर्यंत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांच्या मते हा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी साठ ते अधिक अधिक नव्वद दिवसांचा कालावधी हा पुरेसा ठरला जातो. त्यामुळे ही परीक्षा जुलै महिन्यात होणार आहे. आज घडीला मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै पाच महिन्याचा का कालावधी असल्याने सहजरित्या अभ्यासक्रमावर आपण चांगल्यापैकी आत्मसात करू शकतो. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर अर्ज दाखल करून अभ्यासक्रमास सुरुवात करा. ह्याशिवाय दुसरी बाब म्हणजे आपण मागील काळात राज्यात परीक्षा केंद्रेची वाढ व्हावी ह्यासाठी हा गुरु प्रश्न केंद्रीय स्तरावर असल्याने केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे हिंगोली लोकसभेचे खासदार, नांदेड लोकसभेचे खासदार, त्यानंतर राज्यसभेचे खासदार, सोबतच धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि परभणी लोकसभा मतदारसंघाचे खासदार, अनुक्रमे तीन लोकसभा आणि एक राज्यसभा अशा चार खासदारांना आपण निवेदनाद्वारे प्रत्यक्ष भेटून विनंती केली होती की महत्त्वाच्या शहरात जिथे परीक्षार्थींची संख्या अधिक आहे आणि शिक्षण क्षेत्राच्या दृष्टीने जास्त ओढा असलेली शहरे तिथेही अद्याप परीक्षा केंद्रे देण्यात आली नाहीत, ती देण्यात यावीत, आपल्या माध्यमातून पाठपुरावा व्हावा ह्यासाठी आपण त्यांना निवेदन दिले आहे, पुन्हाही स्मरणपत्र दिले आहे. अजूनही आपण तो पाठपुरावा अविरतपणे चालूच ठेवणार आहोत. त्यामुळे आपण आत्ता घोषित झालेल्या या परीक्षेसाठी जवळपास देशभरातून पंधरा लाख विद्यार्थी ह्या परीक्षेला सामोरे जात असतात दरवर्षीच्या अंदाजानुसार. तर त्यासाठी आपण C T E T dot N I C dot in या संकेतस्थळावर अधिकृत माहितीसाठी भेट द्या व अधिक माहिती मिळवा, जेणेकरून आपल्याला अधिक नियमांची व सखोल माहिती त्यातून नक्कीच मिळेल. याशिवाय इतर अडचण आल्यास नक्की संपर्क साधा. सी टी ई टी केंद्रीय शिक्षक पात्रता प्रमाणपत्र परीक्षेला सामोरे जाणाऱ्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा व सोबतच आपल्या शिक्षक भरती परिवारात शिक्षक भरती परिवारातील प्रत्येकाने अगदी दोन हजार सतरापासून व त्यापेक्षाही पूर्वीपासूनच शिक्षक भरतीतला गुणवत्ता सिद्ध करूनही तीन तीन परीक्षा उत्तीर्ण होऊन विशेष गुणासह सगळ्यांनी संघर्ष अगदी जवळून पाहिला आहे. त्या संघर्षाचं मोजमाप कधीच होऊ शकत नाही. अशा स्थितीत आपलेच बांधव अमरावती येथील भावी शिक्षक राजेंद्र कुकडे सर हे समुपदेशासाठी समुपदेशासाठी जात असताना दुर्दैवी अपघाताने त्यांचं निधन झालं. काल त्यांच्या रुग्णालयात उपचार सुरू होते. अखेर मृत्यूशी झुंज अपयशी ठरली व त्यांची प्राणज्योत मालवली. अशातच या दुःखातून सावरण्याची ईश्वर त्यांच्या कुटुंबांना शक्ती देवो, ह्यासोबतच आपल्या सर्वांना या माध्यमातून मी विनंती करतोय, गेलेली व्यक्ती नक्कीच परत येणार नाही, पण आपण आत्तापर्यंत आपल्या सर्वांच्या हितासाठी अनेक ट्विटर ट्रेंड राबवले, अनेक पोस्ट केल्यात, पण एक पोस्ट आपल्या बांधवांसाठी, कारण ती व्यक्ती परत येणार नाही, ते कुटुंब उघड्यावर पडले, तर प्रत्येकाने शिक्षणमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही अनुक्रमे या सर्वांना टॅग करून त्या कुटुंबाला आर्थिक मदत करावी व त्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवेत तात्काळ घ्यावे. तात्काळ यासाठी घ्यावे कारण अनुकंप तत्वावर आपण सर्वांना माहिती आहे, ज्ञात आहे, अनुकंप तत्वावर खूप मोठ्या प्रमाणावर दिरंगाई करण्यात येते. परिणामी ते कुटुंब आत्ता उद्ध्वस्त झाले पुरतं अनेक दहा वर्षानंतर त्याला न्याय मिळालेला तो एक प्रकारे अन्यायच आहे. त्यामुळं कदाचित आपली एक पोस्ट त्या कुटुंबाला नक्कीच न्याय मिळवून देऊ शकते. त्यासाठी सर्वांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त प्रत्येकाने ट्विटरवरती सर्व संबंधितांना टॅग करून त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी एक पोस्ट नक्की कराल हाच आशावाद बाळगतो आणि आपल्या सर्व अभियोग्यताधारकांच्या वतीने पुनश्च एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि थांबतो. भेटूया लवकरच नवीन विषयासह. धन्यवाद.